दि न्यू इंग्लिश स्कूल व नभू पाटील ज्युनियर कॉलेज, चंदगड येथील क्रीडा शिक्षक टी. व्ही. खंदाळे यांना उत्कृष्ट क्रीडा संयोजक पुरस्कार. क्रीडेला शिस्त, परिश्रम आणि संस्कारांची जोड देत विद्यार्थ्यांच्या अंगी जिद्द, संघभावना व नेतृत्व गुण रुजवणारे दि न्यू इंग्लिश स्कूल व न. भू. पाटील ज्युनियर कॉलेज, चंदगड येथील क्रीडा शिक्षक टी. व्ही. खंदाळे सर यांचा उत्कृष्ट क्रीडा संयोजक म्हणून झालेला सन्मान ही संपूर्ण शाळा, संस्था आणि चंदगड तालुक्यासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. महाराष्ट्र हायस्कूल येथे क्रीडा सप्ताहाच्या निमित्ताने माध्यमिक शिक्षणाधिकारी श्रीमती सुवर्णा सावंत मॅडम यांच्या शुभहस्ते जिल्हा क्रीडाधिकारी विद्या शिरस, चंदगड तालुका क्रीडा अधिकारी सौ मनीषा पाटील तसेच जमादार साहेब व पवार साहेब यांच्या मान्यवर उपस्थितीत खंदाळे सरांचा झालेला हा सत्कार त्यांच्या अनेक वर्षांच्या निस्वार्थ सेवाभावाची, नियोजनबद्ध कार्यशैलीची व क्रीडा क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाची जणू पावतीच आहे. विद्यार्थ्यांना केवळ खेळ शिकवून न थांबता खेळातून जीवनमूल्य घडवणारे, पराभवातही आत्मविश्वास आणि विजयात नम्रता शिकवणारे खंदाळे हे सर हे खऱ्या अर्थाने क्रीडा संस्काराचे शिल्पकार आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली घडलेले असंख्य खेळाडू हीच त्यांच्या कार्याची खरी ओळख आहे. या गौरवासंबंधी शालेय समितीचे चेअरमन ॲडव्होकेट एन. एस. पाटील, प्राचार्य आर. पी. पाटील, उपप्राचार्य व्ही. एन. कांबळे यांनी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. खंदाळे सरांच्या या निवडीबद्दल संपूर्ण तालुक्यात सर्वत्र कौतुक होत असून त्यांच्या कार्यामुळे शाळेच्या लौकिकात भर पडली आहे. खंदाळे सरांना या गौरवपूर्ण सन्मानाबद्दल हार्दिक अभिनंदन व पुढील यशस्वी क्रीडा वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा.
खरं तर क्रीडेला शिस्त, परिश्रम आणि संस्काराची जोड देत विद्यार्थ्यांच्या अंगी जिद्द, संघभावना आणि नेतृत्व गुण रुजवणारे आपल्या विद्यालयाचे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL MARATHI. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.